नमस्कार, आजची रेसिपी आहे विदर्भ स्पेशल कोहळ्याचे बोंड. kohlyache bond तयार करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम कोहळा घेतलेला आहे आणि कोहळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ह्या कोहळ्याच्या फोडी मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनिटे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 20 मिनिटानंतर चेक करायचं आहे कोहळ्याच्या फोडी शिजलेल्या आहेत की नाही. तर कोहळ्याच्या फोडी छान शिजलेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि कोहळ्याच्या फोडींमधलं पाणी पूर्णपणे काढायचं आहे. आता आपल्याला कोहळ्याच्या फोडी गरम असते वेळेस मॅश करायच्या आहेत. कोहळ्याच्या फोडी छान मॅश झालेल्या आहेत. आता आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची आहे, 1 वाटी कणिक घालायची आहे, त्याचबरोबर 1 चम्मच खसखस घालायची आहे, थोडासा खाण्याचा सोडा आणि त्याचबरोबर विलायची पावडर घालायची आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. कोहळ्याच्या फोडी गरम असल्यामुळे सुरुवातीला आपल्याला चम्मचने सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर हाताने मिक्स करायचं आहे. तर इथे कोहळ्याचा गर चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे आणि साखरसुद्धा विरघळलेली आहे. 250 ग्रॅम कोहळ्याचं प्रमाण बरोबर सांगितलेलं आहे. बॅटर तयार झालेला आहे. मीडियम गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की लगेचच आपल्याला बोंड तयार करायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण बेसनाची भजी तयार करतो त्याच पद्धतीने बोंड तेलामध्ये सोडायचे आहेत. बोंडांचा हलका रंग बदलला की दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचा आहे.
बोंड गोड असतात, त्यामुळे ते एकमेकांना तेलामध्ये चिकटतात, परंतु थोडा वेळ शिजल्यानंतर मोकळे होतात. बोंड सर्व बाजूंनी छान असे शिजलेले आहेत आणि रंगही सुंदर आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. ही बोंडाची रेसिपी तुम्हालाही आवडेल. आतमधून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी अशी ही बोंडाची रेसिपी आहे. दुसरी बॅचसुद्धा तयार झालेली आहे आणि उरलेल्या पिठाचे बोंड तयार करून घेणार आहे. तर ही बोंडांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.